नमस्कार, श्री स्वामी समर्थ. amruta fashion world मी अर्चना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खूप खास असा व्हिडिओ, ट्रेंडिंग असा व्हिडिओ, म्हणजे ट्रेंडिंगमध्ये असणारे देवांचे आसन, समई आसन याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाजारामध्ये आपण हे जर समई आसन किंवा देवांसाठी जे आसन आहे ते घ्यायला जातो तर ते आपल्याला भरपूर महाग किंवा कॉस्टली पडेल. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरामधील असणाऱ्या साहित्यापासूनच हे देवांसाठी आसन किंवा समई आसन एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने अवघ्या दहा मिनिटातच बनवून तयार होणारे हे आसन घरच्या घरी कसे बनवायचे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे आज आपण देवांसाठी आसन किंवा समई आसन याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा, इथे घरामध्ये माझ्याकडे एक मध्यम आकाराची प्लेट आहे. तर त्या प्लेटीच्या मापानेच मी अस्तरचं फॅब्रिक आणि मेन फॅब्रिक आहे ते गोलाकार भागामध्ये असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या आकाराचे किंवा मापाचे आसन बनवायचे आहे त्या मापाने, त्या आकाराने तुम्ही प्लेट किंवा परात ठेवून कटिंग करून ते आसन तयार करू शकता. त्यानंतर आसन बनवण्याकरता आपल्याला इथे लागणार आहे एक लेस. तर लेस ही मी साडीचीच कट करून घेतलेली आहे, कारण की साडी माझ्याकडे नवीनच होती कॉटनची, त्याचीच बॉर्डरचा इथे मी वापर केलेला आहे. देवांसाठी आसन बनवायचे आहे तर कपडे एकदम स्वच्छ आणि कारेकोरेच असावेत, वापरलेले कपडे बिलकुल यूज करायचे नाही आहेत. तर बघा, इथे मी असे काटा घेतलेले आहेत साडीचे आणि त्याची फ्रिल तयार करून घेणार आहे, कारण की आसन बनवताना आपल्याला फ्रिल आपल्याला त्या आसनाला लावायची आहे कडेनं. तर अशा प्रकारे बघा, एक एक इंचाचं माप टाकत पूर्ण अशी मी लेस तयार करून घेतलेली आहे, स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर जो गोलाकार भाग आपण अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा कट करून घेतला होता त्याला असं एकमेकावर ठेवायचं आहे. मेन फॅब्रिकचं जे उलटी बाजू आहे ती वरच्या दिशेला ठेवायची आहे आणि त्याच्या गोलाकार भागाला कडेनं अशी संपूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण गोलाकार भागाला आपल्याला शिलाई मारायची नाही आहे, तिथे एक दीड इंचाचं माप आपल्याला ठेवायचं आहे, कारण की हे गोलाकार जे कापड आहे ना ते आपल्याला त्या भागाकडनं पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचं आहे. तर पूर्ण बघा अशी छानपैकी मी इथे गोलाकार भागाला शिलाई मारून घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे छान गोलाकार भागाला कडेनं शिलाई मारून झाल्यानंतर तिथे आपल्याला छोटे छोटे कट पण द्यायचे आहे. तर बघा इथे मी अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा गोल असा तयार करून घेतलेला आहे. जर तुम्हाला व्यवस्थित गोल जमत नसेल किंवा तुम्ही नवीन म्हणजे शिलाई काम करणारे असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण मी इथे टिप्स सांगणार आहे. तर ती टिप्स म्हणजे अशी आहे की अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा आपण जो गोलाकार भाग तयार केलेला आहे त्याच मापाने कॅनव्हास पेपर देखील कट करायचा आहे आणि ते अस्तरला पूर्ण आपल्याला इस्त्रीच्या मदतीने चिटकवून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा आसनचा गोलाकार भाग आहे ना तो एकदम व्यवस्थित गोल असा बनला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी हे गोलाकार भाग मी पलटी करून सरळ करून घेतलेला आहे. त्यानंतर जिथे आपण रिकामी जागा सोडली होती हे फॅब्रिक पलटी करण्यासाठी तिथे शिलाई मारून घ्यायची आहे फोल्ड करून. तर अशा प्रकारे बघा इथे फोल्ड करून छान अशी मी शिलाई मारून हे कापड पूर्ण व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. त्यानंतर या ज्या गोलाकार भागाला आणि जी फ्रिल बनवून ठेवली होती त्याला मी इस्त्री करून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता बघा फ्रिलला मी अशी व्यवस्थित इस्त्री करून घेतलेली आहे. तर फ्रिल किती छान अशी आपली बनून तयार आहे आणि या गोलाकार भागाला देखील मी इस्त्री करून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर या गोलाकार भागाच्या बघा असं अर्ध अर्ध इंच आपल्याला माप टाकायचं आहे आणि पूर्ण गोलाकार भाग हा आतल्या बाजूकडनं तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला बरोबर अर्धा इंच इतकंच माप टाकायचं आहे आणि चॉकने पूर्ण गोलाकार भाग हा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बनवलेले हे aasan दिसण्यासाठी तो खूप छानच दिसते आणि अवघ्या दहा मिनिटातच हे बनून तयार होते. तर छानपैकी बोलता बोलता बघा असं अर्धा इंच माप टाकत हा संपूर्ण गोल मी तयार करून घेतलेला आहे. तर फ्रेंड्स एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला माझी मेहनत किंवा व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर माझ्या चॅनलला म्हणजे amruta fashion world या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा आणि असेच छान छान आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर जी फ्रिल आपण तयार करून ठेवली होती ती फ्रिलचं बघा एक्स्ट्रा फॅब्रिक मी कट करून काढणार आहे. तर इथे तुम्ही जी फ्रिल बनवलेली आहे ही जरा म ब्रॉड बनवलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही छोट्या आकाराची फ्रिल बनवून देखील या आसनला अटॅच करू शकता. तर त्यानंतर तो गोलाकार भाग जिथे आपण अर्धा अर्धा इंचचं माप टाकलेलं होतं बरोबर ती लेस त्यावर ठेवायची आहे, म्हणजे जिथे मार्क केलेला आहे त्यावरच ही लेस ठेवायची आहे, फ्रिल ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बनवलेले aasan हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि बाजारामध्ये तर याच्या खूप साऱ्या व्हरायटीज वगैरे आलेल्या आहेत. पैठणीच्या फॅब्रिकपासून बनवलेले aasan किंवा खणाचे फॅब्रिक आहे त्याच्यापासून बनवलेले aasan, खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आलेल्या आहेत आणि खूप महाग देखील आहे.
तर असेच एक दिवस मी आमच्या इथे असणाऱ्या मार्केटमध्ये गेले होते, तर तिथे मला हे आसन दिसले आणि मी त्या दादांना विचारलं की बाबा हे दादा हे आसन कितीचे आहेत, तर त्यांनी मला याची किंमत सांगितलेली आहे साडेतीनशे रुपये जोडी. तर मी म्हटलं, मी ते आधी बघितलं काढून की बाबा हे कसे बनवलेले आहे आणि त्यानंतर घरी येऊन मी हे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे इतकं सुंदर बनवून तयार आहे ना, आणि अवघ्या पाच मिनटातच बनवून तयार आहे. मला डेली म्हणजे माझं शिवणकाम असल्यामुळे त्याच्यामुळे मला पाचच मिनटं लागलेले आहेत, तर तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं लागू शकतात, पण बनवून इतकं हे सुंदर आसन बनलेलं आहे ना. आणि तुम्हाला देखील हे आसन कसे वाटले हे कमेंट करून मध्ये मला नक्की कळवा. आणि हो, कोणाला जर ऑर्डर करायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. तर तुम्हाला या आसनाचं बघा मी इथे फिनिशिंग दाखवत आहे. समोरच्या बाजूकडनं पण किती छान फिनिशिंग आलेली आहे आणि पाठच्या बाजूकडनं पण किती व्यवस्थित अशी या आसनला फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर या आसनला आपल्याला अटॅच करायची आहे लेस. तर बघा माझ्याकडे अशा पद्धतीने एक लेस आहे, ती लेस मी फ्रिलच्या कडेनं अशी अटॅच करून घेणार आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल किंवा अजून कोणत्या प्रकारची वेगळी लेस अवेलेबल असेल तर तीही तुम्ही अटॅच करू शकता. तर छान अशी त्या फ्रिलच्या कडेकडनं मी लेस अटॅच करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने खूप छान छान आसन बनवून तुम्ही तुमच्या देवांची सजावट करू शकता किंवा तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना हे आसन गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. आणि तुम्हाला ज्या रंगाचे किंवा ज्या आकाराचे आसन बनवायचे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही आसन फॅब्रिक वापरून ते बनवू शकता. तर छान अशी संपूर्ण या आसनला कडेनं लेस अटॅच करून झालेली आहे. त्यानंतर लेसच्या वरच्या बाजूकडनं देखील मी शिलाई मारून ही लेस अटॅच करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे आसन आपण बनवतो ना, ते आसन बनवताना मी इथे तुम्हाला एक टिप सांगणार आहे. जी लेस आपण वापरतो ना, ती लेस आपल्याला जास्त ब्रॉड अटॅच करायची नाही आहे, छोटीशीच लेस अटॅच करायची आहे, त्याच्यामुळे त्याचा गोलाकार भाग हा व्यवस्थित बनला जाईल. तर छान असे बघा हे आपले समई आसन, देवांसाठी आसन किती सुंदररित्या बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या देवांची सजावट करण्यासाठी असे आसन बनवू शकता आणि तुमच्या देवांची सजावट करू शकता आणि तुमच्या पूजेमध्ये चार चांद लावू शकता. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे सुंदर असे हे समई आसन, देवांसाठी आसन बनवून तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे ज्या वेळेस मी माझे असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर छानपैकी या आसनावर बघा मी असे स्वामी महाराज स्थानापन्न केलेले आहे, तर किती सुंदररित्या आपले स्वामी महाराज दिसत आहे.
आणि आसन देखील किती छान असे दिसत आहे. तर फ्रेंड्स, भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.